चिकन पुलाव हा महाराष्ट्रासह संपूर्ण भारतातच लोकप्रिय असलेला एक स्वादिष्ट व सुगंधी भाताचा प्रकार आहे. मांसाहारी पदार्थांमध्ये भात आणि चिकन याचा उत्तम संगम म्हणून या पुलावकडे पाहिले जाते. मसाल्यांचा अप्रतिम सुगंध, बासमती तांदळाची चव आणि रसाळ चिकन यामुळे हा पदार्थ खास प्रसंगी किंवा पाहुणचारासाठी नेहमीच केला जातो. बिर्याणीपेक्षा थोडा हलका पण तितकाच स्वादिष्ट असा हा पुलाव घरगुती जेवणालाही योग्य ठरतो. योग्य प्रमाणात मसाले, कांदा, टोमॅटो आणि दही यामध्ये वापरल्यामुळे चिकन पुलावला अप्रतिम चव येते. एकदा खाल्ल्यावर पुन्हा पुन्हा खावासा वाटणारा हा पुलाव सर्वांच्याच आवडीचा पदार्थ आहे. तर नमस्कार, पुन्हा एकदा खूप मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे Kitchen Wali Story या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळ्यात आधी इथे मी पुलाव बनवण्यासाठी अर्धा किलो बासमती तांदूळ छान भिजत ठेवलेला आहे. 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून हा तांदूळ आपल्याला कमीत कमी अर्धा तास तरी पाण्यात भिजत ठेवायचा आहे. मग यासाठी लागणारं आपण वाटण करून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या एका भांड्यामध्ये 2 इंच आलं, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 20 ते 25 पुदिन्याची पाने आणि मूठभर कोथिंबीर आपल्याला मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्यायची आहे. हे वाटण वाटताना आपल्याला पाण्याचा अजिबातही वापर करायचा नाहीये, तर बिना पाण्याचं हे वाटण आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. आता आपलं हे वाटणसुद्धा रेडी झालेलं आहे. आता आपण डायरेक्ट भात फोडणीला टाकूयात. त्यासाठी एक कढई गरम करून त्यामध्ये मी एक पळीभर तेल घेतलेलं आहे. तसेच या तेलामध्ये 1 चमचा बटर किंवा मग घरचं साजूक तूप असेल तर तूप घालायचं. आता हे दोन्हीसुद्धा छान कडकडीत असं गरम झालं की मग यामध्ये 2 ते 3 तमालपत्र आणि एक मोठ्या साईजचा कांदा उभा चिरून घालायचा आहे. आता हा कांदा आपण ट्रान्सल्युसंट होईपर्यंत परतून घेऊयात. कांदा 2 ते 3 मिनिटांमध्येच अगदी ट्रान्सल्युसंट झालेला असेल. मग यामध्ये आपण काही खडे मसाले घालून घेऊयात. त्यामध्ये एक स्टारफूल, 5 ते 6 लवंगा, 5 ते 6 मिऱ्या, एक दालचिनीचा तुकडा आणि 4 हिरव्या वेलची घेतलेल्या आहेत. तसेच यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या मधून कट करून आपण घालून घेऊयात. आता हे सगळे खडे मसाले आणि मिरच्या आपण या कांद्यासोबतच मिनिटभर चांगले परतून घेऊयात. आणि आता आपला कांदा छान ट्रान्सल्युसंटही झालेला आहे आणि त्याचा कलरही गोल्डन ब्राऊन असा झालेला आहे. मग यामध्ये एक मोठ्या साईजचा टोमॅटो आपण बारीक चिरून घालूयात. तसेच याचसोबत आपण आलं लसूण आणि कोथिंबीरचं जे वाटण केलेलं होतं तेही घालून घेऊयात. आता हे सगळे जिन्नस आपण या तेलामध्ये चांगले 2 ते 3 मिनिटं त्याचा उग्रवास जाईपर्यंत परतून घेऊयात.
आता हे पहा, आपलं वाटणही व्यवस्थित परतून झालेलं आहे. मग यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात. आता इथे मी 2 मोठे चमचे चिकनचा मसाला घेतलेला आहे. जर तुमच्याकडे चिकनचा मसाला नसेल तर घरात असलेला गरम मसाला जरी तुम्ही घातलात तरी काही हरकत नाही. त्याचसोबत 1 चमचा धने पावडर आणि चवीनुसार मीठही आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. बास, फक्त हे 2च मसाले आपल्याला या पुलावसाठी लागणार आहेत. आता हे मसालेसुद्धा आपण कांद्या आणि टोमॅटोसोबत चांगले परतून घेणार आहोत. आता या मसाल्यांमध्येच आपण अर्धा किलो धुतलेलं चिकन घालणार आहोत आणि हे चिकन या मसाल्यांसोबत 1 मिनिटभर आपण चांगलं परतून घेऊयात. मग यावर झाकण ठेवून आपण 1 ते 2 मिनिटं याला एक चांगली वाफ काढून घेऊयात. आता आपण एकदा झाकण काढून चेक करून पाहूयात. आपल्या चिकनला मस्त अशी वाफ बसलेली आहे. मग पुन्हा एकदा हे चिकन आपण चमच्याने व्यवस्थित हलवून घेऊयात आणि यामध्येच आपण एक वाटीभर घरचं ताजं दही घालणार आहोत. दही जास्त आंबट नसावं, दह्यामुळे एक टँगी फ्लेवर आपल्या या पुलावला येतो. आता हे दहीसुद्धा या सगळ्या चिकनमध्ये छान असं एकजीव आपण करून घेऊयात. आता पुन्हा एकदा या चिकनवरती आपण झाकण ठेवूयात आणि 5 ते 6 मिनटं याला छान पाणी सुटेपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. आणि आता हे पहा, 5 ते 7 मिनिटांमध्येच आपल्या चिकनला व्यवस्थित असं पाणी सुटलेलं आहे. मग यामध्ये आपण एक तांब्याभर गरम पाणी केलेलं आहे ते घालून घेऊयात. पाणी घालताना नेहमी आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे, म्हणजे आपल्या चिकनची कुकिंग प्रोसेस अजिबातही थांबत नाही. आता इथे मी एक तांब्याभर गरम पाणी या चिकनमध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे परत एकदा छान हलवून घेऊन यावर झाकण ठेवूयात आणि चिकन 50 ते 60% शिजेपर्यंत आपण यावर असंच झाकण ठेवून देणार आहोत. आता जवळपास एक 4 ते 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढून एकदा चेक करूयात. तर आपलं चिकन आपल्याला हवं तसं व्यवस्थित शिजलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण हे चांगलं व्यवस्थित हलवून घेऊयात आणि यामध्ये आपण जो मगाशी तांदूळ भिजत ठेवलेला होता तो यामध्ये घालून घेऊयात. इथे आपण अर्धा किलो चिकनसाठी अर्धा किलोच बासमती तांदूळ वापरला आहे. तुम्ही बासमती तांदळाऐवजी बिर्याणी राईस जरी वापरला तरीही यासाठी चालेल. आता हा तांदूळ आपण पाण्यामध्ये छान मिक्स करून घेऊयात आणि वरून कट केलेली हिरवीगार कोथिंबीर घालूयात आणि मग यावर झाकण ठेवायचं आणि 5 ते 6 मिनटं आपला भात छान शिजून द्यायचा आहे. चिकन तसंही आपलं ऑलरेडीच 50 ते 60% शिजलेलं आहे आणि राहिलेलं चिकन या भातासोबत आपलं शिजलं जाईल. आणि आता एक 5 ते 7 मिनिटांनंतर आपण झाकण काढून पाहूयात. तर आपला हा मस्त टेस्टी असा चिकन पुलाव तयार झालेला आहे. पाहिलंच असेल तुम्ही किती कमी मसाल्यांमध्ये आणि कमी सामानामध्ये अगदी टेस्टी आणि हॉटेलपेक्षाही सुंदर असा हा चिकन पुलाव तयार झालेला आहे. काय मग वाट कसली बघताय? आता तसाही श्रावण संपलाय तर होऊन जाऊ द्यात या मस्त चिकन पुलावचा बेत.
आणि हो, जर आपली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान आणि झटपट होणाऱ्या रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा.